तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा आज Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपला नांदेडमध्ये मोठा धक्का बसलाय. माजी मुख्यमंत्री आणि भाजपचे नेते अशोक चव्हाण यांचे मेहुणे आणि माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी काँग्रेसमध्ये घरवापसी केली आहे. त्यामुळे नांदेडमध्ये सेनापती भाजपामध्ये आणि सेना काँग्रेसमध्ये गेल्याचं चित्र रंगलंय. पाहूया या संदर्भातला एक खास रिपोर्ट.
नांदेडचा सेनापती भाजपत, सेना काँग्रेसमध्ये. खतगावकरांच्या काँग्रेस प्रवेशानं चव्हाणांसमोर आव्हान. विधानसभेत नांदेडचं राजकारण बदलणार. राज्यात सध्या विधानसभेच्या निवडणुकीचे वारे वाहत असून सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपला नांदेडमध्ये मात्र मोठा धक्का बसलाय. माजी मुख्यमंत्री आणि भाजपचे नेते अशोक चव्हाण यांचे मेहुणे आणि माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकरांनी काँग्रेसमध्ये घरवापसी केली. यावेळी खतगावकर यांच्या अनेक समर्थकांनीही काँग्रेसमध्ये प्रवेश केला. खतगावकर यांच्यासह माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा आणि मिनल पाटील खतगावकर स्वगृही परतलेत.
काँग्रेस पक्षानं मला 3 वेळा खासदार, 3 वेळा आमदार, राज्यमंत्री म्हणून काम करायची संधी दिली. मधल्या काळामध्ये काही रागापोटी मी भारतीय जनता पक्षामध्ये गेलो होतो, पण मला अतिशय आनंद आहे की नानाभाऊच्या नेतृत्वाखाली अतिशय काँग्रेसला मजबूती देण्याचं काम महाराष्ट्रामध्ये होत आहे.
खतगावकरांच्या काँग्रेस प्रवेशानं नांदेड जिल्ह्यातील नायगाव, मुखेड, देगलूर, बिलोली या 3 विधानसभा मतदारसंघात काँग्रेसला फायदा होऊ शकतो. खतगावकरांच्या घरवापसीमुळे नायगावमधल्या काँग्रेस इच्छुकांच्या आशा मात्र धुळीस मिळाल्या आहेत, कारण मिनल पाटील खतगावकर यांना काँग्रेसकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवली जातीये. खतगावकरांच्या काँग्रेसमध्ये परतण्यानं नांदेडची जागा काँग्रेससाठी सोयीची ठरणार आहे. पाहूया. काँग्रेसचा भोकर नांदेड दक्षिण आणि देगलूर बिलोली मतदारसंघात विजय झाला होता. भोकरमधून स्वतः अशोक चव्हाण त्यावेळी विजयी झाले होते. नायगाव मुखेड मतदारसंघात भाजपचा विजय झाला. यंदा नायगावात भाजपचे राजेश पवार विरुद्ध काँग्रेसच्या मिनल पाटील खतगावकर अशी लढत होऊ शकते. लोकसभा निवडणुकीतही नांदेडमध्ये मविआचा दणदणीत विजय झाला.
यंदा लोकसभेला काँग्रेसचे वसंतराव चव्हाण नांदेडमधून निवडून आले होते. मात्र काही दिवसांपूर्वीच त्यांचं अचानक निधन झालं आणि ही जागा रिक्त झाली. आगामी विधानसभा निवडणुकीसोबतच लोकसभेची पोटनिवडणूक होण्याची शक्यता आहे. असं झाल्यास खतगावकरांची घरवापसी आणि दिवंगत वसंतराव चव्हाण यांच्या सहानुभूतीच्या जोरावर काँग्रेस पक्ष नांदेडचं राजकारण बदलू शकतो. त्यामुळे राज्यसभेची खासदारकी पदरात पाडून घेतलेल्या अशोक चव्हाणांचा विधानसभेत महायुतीला विजयी करण्यासाठी राजकीय कस लागणार आहे. Bureau report, Saam TV.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर saam TV Aaj Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण saam TV या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.